हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ आहे डाळ वरण भात घातलेला आहे, तुरीची डाळ आणि भात कुकरला लावलेला आहे. तर आज बनवत आहे मी शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे छान असे शेंगा होत्या घरी, तर शेंगा फोडून घेतले आणि छान खरपूस भाजून घेतले शेंगदाणे आणि थंड होऊन दिले. तर हा आता गूळ मी एकदम बारीक करून घेतलेला आहे सुरीने. आता बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. हे शेंगदाणे मिक्सरमध्ये काढून घेतले. आता त्या असं आधी शेंगदाणेच बारीक करून घेणार थोडंसं जाडसर आणि नंतर त्यामध्ये गूळ मिक्स करून नंतर परत एकदा मिक्सरला फिरव फिरवणार आहे. थोडेसे जाडसरच ठेवायचे शेंगदाणे वाटलेले, म्हणजे लाडू खायला छान लागतो, आवडतात मुलांना, त्यामुळे बनवत आहे. चला काढून घेतलेलं आहे हे. आता परत दुसरं राहिलेलं काढून घेते आणि नंतर गूळ मिक्स करून परत एकदा फिरून घेणार आहे. बघा झालेले आहे सगळं मिक्स करून गूळ शेंगदाणे. आता बनवत आहे लाडू. काळा गूळ मिळालाच नाही, लालच गूळ टाकलेला आहे, त्यामुळे कलर थोडा वेगळा झालेला आहे. काळा गुळाने छान येतो आणि काळा गूळ खायला पण छान लागतो. तर छोटे छोटेच बनवणार आहे, म्हणजे मुलं एक एक कधी मागतात, दोन मागतात. मोठा बनवण्यापेक्षा एका लाडू दोन बनवलेले आहेत छोटे छोटे. चला तिकडं वरण भात झालेला आहे शिजून, तोपर्यंत हे लाडू पण इकडं छान बनवून झालेले आहेत. बघा थोडेच बनवले होते, वाटीभर शेंगदाणे फोडले होते. पहा झालेला आहे लाडू बनवून. आता वरण भात पण शिजलेला आहे, कुकरमध्ये सोबतच लावलेला होता वरण आणि भात, आणि टॅमॅटोमध्येच टाकलं होतं शिजायला. छान हटून घेते आणि वरणाला फोडणी देते. चला मस्त गरमागरम वरण भात चपाती. पाणी गरम करून ठेवलेलं होतं आधीच वरणासाठी. कढई ठेवलेली आहे तापली छान. आता त्यात टाकत आहे तेल. तेल जिरं मोहरी टाकते. छान गर तेल गरम होऊन देते, म्हणजे आपल्या जिरे मोहरी टाकले की लगेच फुटतात छान. जिरे मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर त्यामध्ये टाकायचा लसूण. लसूण थोडासा लालसर झाला की कढीपत्ता कांदा टाकायचा. फोडणी छान कडक द्यायची, म्हणजे आपलं वरण पण टेस्टी आणि खमंग लागतं फोडणीमुळे. टाकलेला आहे कांदा. कांदा पण थोडासा लालसर होऊ देते. अर्धा टोमॅटो शिजायला टाकला होता डाळीमध्ये आणि अर्धा टाकलेला आहे फोडणीमध्ये.
लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हा आहे गोडा मसाला. ह्याने भाजी वरण भाजी छान लागते. भाजीला पण टाकते, वरणात टाकते, छान लागतो ह्याने वरण. चला झालेले आहे मस्त तडका वरणाला दिलेला आहे. छान उकळू देते आणि नंतर गॅस बंद करते. पहा आजची व्हिडिओ कसा वाटला, लाईक आणि सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. सोबतच बेल.